विवियाना मॉल येथे ठाण्यातील 7 फेब्रुवारी रोजी महिंद्राच्या नव्या इलेक्ट्रॉनिक SUV सिरीजचे भव्य अनावरण मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री नम्रता गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये झाले. महिंद्रा BE 6 आणि XEV या गाड्या भारताच्या इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील नवे आयकॉन ठरल्या आहेत. महिंद्रा मोदीच्या विशेष उपक्रमांतर्गत ग्राहकांना या आधुनिक SUVचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळाली. महिंद्राची BE 6 ही केवळ एक इलेक्ट्रिक SUV नसून तिला आधुनिक डिझाईन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि उत्कृष्ट परफॉर्मन्सची जोड आहे. Be bold, be fierce, be limitless, just be या विचारसरणीवरती आधारित ही गाडी अत्याधुनिक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण अशी आहे. तिच्या टॉप व्हेरियंटमध्ये 79 वॅटची बॅटरी आहे. त्याची रेंज तब्बल 682 किलोमीटर इतकी आहे. तर महिंद्राची XEV ही नवीन युगातील गतिशीलता दर्शवणारी SUV आहे. प्रगत तंत्रज्ञान आणि स्मार्ट वैशिष्ट्यांसह ही SUV वेगवान, कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक अशी आहे. 5 सीटर SUV असून ती दोन बॅटरी पर्यायांसह येते. पहिला पर्याय 542 किलोमीटर रेंजचा आहे, तर दुसरा पर्याय हा 656 किलोमीटर रेंजचा आहे. या गाडीचे नेक्स्ट जेन तंत्रज्ञान आणि लक्झरी इंटेरियर्स तिला अधिक आकर्षित बनवत आहेत. उत्तम बॅटरी पर्याय, उत्कृष्ट रेंज आणि आकर्षक वैशिष्ट्यांमुळे या गाड्या भारतीय वाहन बाजारपेठेमध्ये नवे पर्व निर्माण करतील अशी आशा आहे. यावेळी गौतम मोदी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक गौतम मोदी, गौतम मोदी ग्रुपच्या संचालिका निधी मोदी, विवियाना मॉलचे चीफ प्रोडक्ट ऑफिसर सुनील श्रॉफ, विवियाना मॉलचे केंद्रप्रमुख संदीप रे, महिंद्रा इलेक्ट्रिक विभागाचे झोनल बिझनेस मॅनेजर अभिषेक इराणी येथे उपस्थित होते.
तर खूप खूप आनंद होतो या गोष्टीचा की ठाणे शहर जे माझं स्वतःचं फेवरेट आहे. मी आधी कल्याणला राहायचे, त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये येऊन मला वाटतं मागच्या वर्षी याच वेळेस माझा बाई ग सिनेमा, त्याचा ऑडिओ लॉन्च विवियाना मॉलमध्येच झाला होता आणि ज्या ठिकाणी झाला होता त्याच ठिकाणी आज महिंद्राच्या दोन दोन गाड्या माझ्या हस्ते लॉन्च करण्यात आल्या. याचा वेगळा आनंद काय असू शकतो, नाही का? सो खरं तर ही पर्वणीच आहे माझ्यासाठी की विवियाना मॉल, ठाणे शहर आणि माझे दोन बिगेस्ट लॉन्च, एक फिल्मचं आणि एक असं कॉर्पोरेट साठीचा. पण येस, महिंद्राचं आपल्या इंडियामध्ये किती प्रभुत्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझ्या आईची फेवरेट गाडी म्हणजे महिंद्रा XUV 700. मग मला वाटतं की ती कार खूप वेटिंग होती म्हणून मला दुसरी गाडी घ्यावी लागली, प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर. पण येस, आत्ता दोन गाड्या ज्या काही लॉन्च झाल्या त्या बघताना मला असं वाटलं की oh, I missed it. पण दोघांचेही वेगळे डिफरंट लुक आहे. एकाचा स्पोर्टी लुक आहे आणि दुसऱ्याचा ग्लॉसी रेड हॉट कलर. अशा दोन्ही गाड्यांचे वेगळे फीचर्स पण आहेत आणि इलेक्ट्रिक असल्यामुळे आपल्याला माहिती आहे सध्या प्रदूषणाची काय अवस्था चालू आहे आपल्या मुंबईत आणि मेट्रो सिटीमध्ये. तर इलेक्ट्रिक कार आपलं फ्युचर आहे याचा लांबचा म्हणजे दृष्टिकोन मनात ठेवून आणि डोक्यात ठेवून त्यांनी हे दोन्ही कारचं लॉन्च केलेलं आहे. मला वाटतं या सगळ्यांचा पुरेपूर वापर आपण सगळ्यांनी सुरू करायला हवा. या दोन्ही गाड्या लॉन्च केल्या आहेत, तर मला वाटतं याचा तुम्हीही आनंद घ्या किंवा तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या, मग विचारपूर्वक तुम्ही निर्णय घ्या.
Electronic vehicles is the future and both the models are superb, excellent. I mean, everybody is going to love it. All the best to Modi team and Mahindra team from all of us. और ये लॉन्च थाना में हो रहा है, we are proud of it, we are very happy about it. और अपने विवियाना में हो रहा है, तो we are very proud of it.
Electric गाड़ी है, पोल्यूशन बढ़ रहा है, तो क्या कहेंगे?
इलेक्ट्रिक गाड़ी है जिसका बैटरी चार्जिंग लाइफ 550 किलोमीटर है, so this is also very good and will be enjoyed by the customers very much.